उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार कोणी नाही. राज ठाकरेंबद्दल आदर पण एकनाथ शिंदेंबद्दल बोलाल तर बोलावंच लागेल. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणेंचा हल्लाबोल. मनसे प्रमुख rajthackeray यांनी काल झालेल्या पक्षाच्या मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर टीका केली. त्यांच्या या टीकेवर शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी आज प्रतिक्रिया दिली. लाचारीबद्दल बोलायचं झालं तर राज ठाकरे यांनी स्वतःच्या भावाकडे बघावं. उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार कोणी नाही. राज ठाकरे साहेबांबाबत आम्हाला आदर आहे, पण एकनाथ शिंदे साहेबांवर बोलल्यावर आमच्याकडे काही पर्याय राहत नाही, असं निलेश राणे यांनी म्हटलंय. राज ठाकरे यांनी भावाकडे लक्ष द्यावे. नमो पर्यटन केंद्राबाबत तुम्हाला काय आक्षेप असेल तर सरकारकडे मांडा. महाराजांच्या नावावर राजकारण करू नये, असे मत निलेश राणे यांनी व्यक्त केले. लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये. 2019ला झालेली सर्वात मोठी लाचारी होती, अशी टीका निलेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. कोण विनायक राऊत? विनायक राऊत कोकणात जे घडू नये ते घडवण्याच्या मानसिकतेने येतात, त्यांना महत्त्व देत नाही. बाहेरच्या लुंग्यापुंग्यांनी आम्ही काय करावे ते सांगू नये. आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्ही तुमचं बघा, तुम्हाला उमेदवार मिळतील का ते बघा, अशी टीका देखील निलेश राणे यांनी विनायक राऊत यांच्यावर केलेली आहे. उद्या भाजपा आणि आमचे प्रमुख नेते एकत्र मीटिंग करणार आहेत. राणे साहेबांना विचारल्याशिवाय आम्ही काही करणार नाही. युती झाली तर एकत्र, नाही झाली तर आम्ही तयारीत आहोत, असंही निलेश राणे यांनी म्हटलेलं आहे.
मी काही दिवसांपूर्वीच बोललो होतो, राजसाहेब यांच्यावर मी नितांत आमचं प्रेम, त्यांच्याबद्दल आदर आहे, पण शिंदे साहेबांवर बोलल्यानंतर आमच्याकडे पण काही पर्याय राहत नाही. लाचारीबद्दल जर बघायला गेलं तर त्यांनी स्वतःच्या भावाकडे बघितलं पाहिजे. त्यांच्यापेक्षा मोठा लाचार कोणच नाही महाराष्ट्रात, लक्षात आलं. म्हणून आपण दुसऱ्यावर बोट जेव्हा दाखवतो तर आपल्या दिशेने किती बोट आहेत हे पण बघितलं पाहिजे. आणि मी अगोदरही बोललो होतो, राजसाहेबांबद्दल मी काय बोलणार नाही. आम्ही त्यांना एका वेगळ्या <clears throat> स्टँडर्डवर बघतो, एक वेगळं आदर आहे त्यांच्याबद्दल. पण लाचारी हा जर विषय ते काढत असतील तर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार महाराष्ट्रात कोण नाही, झालाही नाही, होणारही नाही. म्हणून अगोदर भावाकडे लक्ष द्यावं त्यांनी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.